साहित्य केल्याशिवाय तुम्ही नसतं दादा.
आवाज चांगला.
बरं, हे भगवंताची कृपा आहे.
हम्म.
मला वाटतं की कोणतं तरी काम केलं असतं गेलं प्रोग्राम लागले.
हम्म, हम्म.
बांधकाम सध्या चालू आहे घेऊन त्यात दिवाळीला गेली तुम्ही.
चालू आहे, चालू आहे. बस. हां.
मी इथे जवळ, मी पहिले तिकडे होतो, पहिले पुण्याकडे.
हम्म, हम्म.
आता आलो इथे 4-5 वर्ष झाले. संच वगैरे ते सगळं बाकी तिकडे राहायचं आळंदीला.
अच्छा, आळंदी, देहू आळंदी.
पुरुषोत्तम महाराज वगैरे हे सगळं
हम्म, हम्म, हम्म.
जीवनाच्या प्रवासात अनेक प्रकारचे माणसं भेटतात, कलाकार भेटतात, त्यासोबत धकली न्यावं लागतं.
हम्म, हम्म.
तसे बुवा जीवनामध्ये काही कलर आपल्याला भरावे लागतात.
राईट, बरोबर.
अर्धे भगवंत भरतो, अर्धे आपल्याला भरावे लागतात.
राईट.
त्याचंच नाव आहे जीवन.
हम्म, हम्म.
आनंद वाटला तुम्ही आलात म्हणजे. आता म्हणजे बरेच जण येतात, असं काय यायचं, दर्शन घ्यायचं.
हां हां, तेच तेच. तसे नाही आज तेच तेच. आज लक्ष्मीपूजा आहे ना?
हा, लक्ष्मी.
उद्या दिवाळी.
नाही, आता ही पूर्ण मंदिर झालं, आता ही मंदिर परिसर झाला. आता ही इथे जे पुजारी आहेत त्यांची घर आहे. याला बसा, याला बसा,
अजय.
या ना सर. हे आता आमचे घरची देवपूजा
हां, घरचे.
हे जे आहे.
हम्म, हम्म.
तसं पण इथला इतिहास मोठा आहे.
हं, हं, हं.
म्हणजे पहिले इथं न्यायपीठ होतं पहिले राहेर नगर मोठं न्यायाधीश म्हणजे न्यायनिवाडा होत गेला इथं.
अच्छा. नायपीठ. हो, राईट.
आणि चक्रधर स्वामींनी त्या म्हणजे 800 वर्षापूर्वी या ठिकाणी एका महिलेला जिवंत केलं.
हं, हं.
म्हणजे वामन पिंदी नावाचा एक ब्राह्मण होता या ठिकाणी, तिची पत्नी देवाला दररोज भिक्षा द्यायची, चक्रधर स्वामीला दररोज भिक्षा द्यायची.
हं. हं, हं. हं.
मग भिक्षा देत असताना एक दिवस ती सरली.
हं.
सरले असताना तो जो ब्राह्मण आहे, आता अंतिम आपण पाणी पाजवतो ना, कोणी प्रेत झालं, मग ते पाणी अंतिमचं पाजवण्यासाठी तो गंगेकडे जात असताना त्याची देवाची नजरानजर झाली.
हो, हो ना. हं, हं.
देवाची नजरानजर झाल्यानंतर देवापाशी जाऊन दुःख करायला लागली. सर्वज्ञ, आता बऱ्याच वेळ तुम्ही सर्वज्ञ नाव ऐकलं असेल, ही फक्त महानुभाव संप्रदायामध्ये श्रीचक्र स्वामीला वापरलं जातं सर्वज्ञ.
हो, सर्वज्ञ. हं.
आता हल्ली आवडलं म्हणून पण ठेवतं. सर्वज्ञ या शब्दाचा अर्थ असा होतो की सर्व जाण असणारा, जसं गोपालकृष्ण सर्वज्ञ, जसं पितामह भीष्माने शपथ घेतली की या पाच पांडवाला मी संपवणार, परंतु गोपाल कृष्णाने काय केलं, मध्यस्थी केली.
बरं. हं, हं. हो, राईट.
का केली तर जिकडं धर्म होता तिकडं देव.
धर्माचे. हं.
आजही चालू कलियुगामध्ये धर्म रक्षिती रक्षिता, तुम्ही धर्माचं रक्षण करा, धर्म तुमचं रक्षण करणार.
तर धर्मराज. राईट.
परंतु हल्ली कसं होतं, आपल्या अपेक्षा वेगळ्या झालेल्या आहेत की धर्माकडून आपण अपेक्षा करतो, त्याच्यामुळे आपण दुःखाला कारण.
हं. राईट.
जेव्हा आपण काहीतरी पेरणार आहात तेव्हा उगवणार आहे.
हं, हं.
त्याचप्रमाणे या ठिकाणी जे स्वामी पिपळाचं झाड होतं, तिथे पहिले स्थान केलं ना तुम्ही, त्या ठिकाणी असं वृक्ष होता मोठा पिपळाचं झाड, तिथं असं ओटा होतं सर.
हा हा आहे ना. हं, हं. हं.
chakradhar swami त्या ओट्यावर चिंतन करायचे. आमच्या महानुभाव संप्रदायामध्ये की एका भक्ताने प्रश्न केला देवाला की देवा आम्ही तुमचं चिंतन करतो, म्हणजे रात्रंदिवस आम्ही तुमचं चिंतन करतो, नाम घेतो, तुम्ही कोणाचं चिंतन करता?
हं.
मग तेव्हा chakradhar swami म्हणतात की बाह्य सकळ जीवाते चिंतन, या भूतलावर जेवढे जीव प्राणी आहेत त्या सगळ्या जीव प्राण्याचं मी इथे बसून चिंतन करतो.
हं. हं, हं. हं.
तो स्वामीपाशी जाऊन तो दुःख करायला लागला. देवाने विचारले, बाबा सर्वत्र आहे, मुलं आहेत तुला कशा पाहिलेचे? कशा पाहिलेचे म्हणजे चांगले पहिल्याचे मुलं, लोकांना चांगली मुलं असायची 15-20.
हो, बरोबर.
तर त्यांनी सांगितलं, देवा मुलं आहेत त्याचा आनंद आहे, सर्व आहे, दुःख या गोष्टीचं आहे
तुम्हाला बोलायचं.
की जे LIS नावाची जी महिला आहे ती म्हणजे एक्सपायर झाली, म्हणजे संपलेली आहे, तर तुम्हाला भिक्षा कोण देणार?
हं, हं. हं, हं.
याच्या उलट आहे आपलं प्रपंचामध्ये आपण मुलासाठी रडत असतो, याच्यासाठी रडत असतो, परंतु एक भक्त असा आहे की तुम्हाला भिक्षा कोण देणार याच्यासाठी दुःख करतो तो.
राईट, राईट. हं. हं.
तर देवाने विचारलं, बाबा कुठं आहे ते? या ठिकाणी तुम्ही स्थान केलं समोर, त्या ठिकाणी स्मशानभूमी होती.
हां, हां. अच्छा.
परंतु असं आहे की ज्या ठिकाणी भगवंताचे श्रीकर किंवा श्रीचरण लागतात त्या ठिकाणी ती जागा पवित्र होते.
हं, हं. पवित्र होतं.
त्याचप्रमाणे या ठिकाणी स्मशानभूमी जी होती त्या ठिकाणी chakradhar swami तिच्या हनवटीला हात लावला, स्पर्श केल्यानंतर तिला सांगितलं की बाई उठा आणि तुम्हाला या ठिकाणी एक पाणीपात्र देणं आहे.
हं, हं,
मग ती खडबडून जागे झाली, घरी जाऊन सर्व काय स्वयंपाक बनवला, ती परत भगवंताला देणार तेवढ्याच भगवंताने सांगितलं की तुम्ही देऊ नका, जर तुम्ही दिलात तर परत तुमचा मृत्यू होणार आहे.
हं,
म्हणून त्याच्या पती कर्वे म्हणजे वामन पेंद्याच्या कर्वे चक्रधर स्वामींनी या ठिकाणी भिक्षा घेतलेली आहे, एका महिलेला जिवंत केलेला आहे.
हं. अच्छा.
असा इथला इतिहास आहे.
इतिहास.
तसं पाहायला गेलं तर फार मोठा इतिहास आहे अजून.
हं, हं.
तिकडं गंगेमध्ये पंचकुळाचार्य घरडे होते. पंच म्हणजे पाच कुळाचा आचार्य.
5 5 कुळास.
त्या पंचकुळाचा जो पाच कुळाचा जो आचार्य होता त्याचा म्हणजे तुम्ही पाच कुळाचे आचार्य आहेत आणि हे दुसऱ्या गोकुळमधले आहेत.
हं,
काय केलं तुमच्या ह्या गुरुने, तुमचा जो चेला आहे आमच्या महानुभाव संप्रदायामध्ये ज्याप्रमाणे तुमच्या प्रपंच जीवनामध्ये जेवढं तुमच्या पत्नीचा जेवढा तुम्हाला अभिमान नसतो त्याच्यापेक्षा कितीतरी पट्टींना आमच्या पंथामध्ये गुरुला आपल्या शिष्याचा अभिमान असतो.
हं, हं, हं. बरोबर.
आणि त्या अभिमानास्तव त्यांनी काय केलं की बाबा तुम्ही यांचा शिष्य चालवल्यामुळे त्यांनी काय केलं, त्यांना विष दिलं.
हं,
तो विष दिल्यानंतर तो भूत योनीला गेला.
हं,
भूत योनीला गेल्यानंतर आता बरेच दिवस गेले. chakradhar swami म्हणजे तिकडे पहिलं गावाला वेश होते पहिलं, आणि पुढे गेल्यानंतर एक हरणाळा स्थान आहे, त्या ठिकाणी व्याघ्र पिल्ला खेळवलेली एक लीळा आहे त्या ठिकाणी हरणाळ्याला आहे.
हं, हं,
आणि महाद्वार म्हणजे पहिला आता जसं की किल्ले वगैरे असायचे, 6च्या नंतर बाहेर येणे नाही, 6च्या नंतर आतमध्ये जाणे नाही.
हं,
तर राहेर नगरीला तेव्हा वेस असायची.
हं,
तुम्ही जर आतमध्ये गावामध्ये जर गेलात करायला स्थान नमस्कार, त्या ठिकाणी वेस स्थान असेल उंच टेकडावर आहे तिथं.
हं.
म्हणजे एकंदरीत फारच मोठा आहे इतिहास. म्हणजे शॉर्टकटमध्ये सांगितलं तर या ठिकाणी एका भूतयोने ज्याला भूत धरलेलं होतं त्याला मुक्त केलेलं आहे, एका बाईला जिवंत केलेलं आहे.
हां, हां.
आणि अशा प्रकारे श्री चक्रधर स्वामींनी जेवढे जीव अधिकाराचे म्हणजे पूर्वी भाग्याचे, पूर्वी भाग्याचे म्हणजे याचा अर्थ किंवा ज्या लोकांना पूर्वजन्मामध्ये साधू संतांची सेवा घडलेली असेल, कोणाला तहानेला तहान दिलेली असेल, पाणी दिलं असेल, ही ज्याच्याकडून प्रक्रिया सर्व झालेली आहे तेव्हाच योग येतो.
राइट. हं, हं.
एखादा चांगला व्यक्ती आपल्या आयुष्यात येणे म्हणजे आपले कुठेतरी चांगले कर्म, नाही तर वाईट तर आपल्याला तर भेटणारच आहे.
भाग्यच. हं. राइट.
आणि सर्वात महत्त्वाचा संदेश दिला चक्रधर स्वामींनी 800 वर्षापूर्वी की महिलेला आणि पुरुषांना समान अधिकार आहे.
हं, हं.
ती लीळा डोमेग्रामची आहे. एका भक्ताने काय केलं, की देवाजवळ असे चिंतन करत बसले असताना त्या ठिकाणी त्याच्या मनामध्ये उल्लेख आला आणि चक्रधर स्वामींनी काय सांगितलं, जया मुक्तीची चाळ म्हणजे ज्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त व्हायचे त्याने या अंतकरणाने कधीही मुंगीचं सुद्धा वाईट चिंतन करू नये, एवढा बारीक सूक्ष्म आचार चक्रधर स्वामींनी त्या काळी दिलेला आहे.
हं. हं. हं.
त्या काळी चक्रधर स्वामींनी त्या भक्ताला शिक्षा पण करून त्याने सांगितले, फक्त तुम्हाला देव प्राप्त करून घेण्याचा अधिकार आहे का? तसं नाही, तर आमच्या ठिकाणी महिलेला सुद्धा अधिकार आहे आम्हाला प्राप्त करून घेण्याचा.
हं. हं.
असा हा सर्व चक्रधर स्वामींचा संदेश आहे आणि इथला हा सर्व इतिहास आहे. जर परत कधी योग आला तर मी तुम्हाला सविस्तर सर्व काही हे फक्त पॉईंट आहेत फक्त तुम्हाला.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. हां, हां. नक्कीच.
गोपाल कृष्ण महाराज की जय.
कृष्ण भगवान की जय.
जेवण करू दा.
नाही, नाही.